संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. याच्या आधी अनेक संत आणि महाराजांनी समाध्या घेतल्या, परंतु संत ज्ञानेश्वरांनी संजीवनी समाधी घेतली. तर आज आपण ही जी संजीवनी समाधी आहे माऊलींची आणि ही समाधी घेताना जे संत त्यांच्याबरोबर होते ते म्हणजे Sant Namdev आणि पुराव्यानिशी नामदेवांनी हे वर्णन लिहून ठेवले आहे आपल्या घरामध्ये की कशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली संजीवन. अहो, माऊलींची भक्तीची एवढी ताकद आहे की मेलेल्या माणसाला जिवंत करून ज्ञानेश्वरी लिहून घेतली होती. संत ज्ञानेश्वरांचे मामा चांगदेव यांनी योगाच्या जोरावरती 14 वेळेला मृत्यूला हुलकावणी दिली होती. ते 1400 वर्ष जगले चांगदेव आणि ते चांगदेव मामा मुक्ताईला गुरु करतात. म्हणजे आपण विचार करा, मुक्ताईचे गुरु संत ज्ञानदेव, केवढी ताकद, केवढा अधिकार तो. अहो, माणसाने माणसाशी कसे वागावे, हे कसे जगावे हे संत ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवले. आजही ज्ञानेश्वरीचे शब्द आपल्या कानावरती पडल्यानंतर आपल्याला वाटतं की आपल्याला आईने आवाज दिलाय, आई आपल्याला शिकवती. एवढी ताकद ज्ञानेश्वरीमध्ये आहे. भगवंताच्यापर्यंत पोचावं कसं हे संत ज्ञानदेवांनी दाखवून दिले आहे. अहो, रेड्यामुखी वेद वदविला, केवढी ताकद ज्ञानदेवांची भक्तीची. पंढरीच्या पांडुरंगाला माऊलीची पालखी ज्या वेळेला जाते त्यावेळेला लाखो लोक ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पालखी बरोबर जातात. हे माऊलींचे प्रेम. आणि याच संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली. का बरं समाधी घेतली? या समाधीचे वर्णन प्रत्यक्षात पुराव्यानिशी जे संत होते ते संत नामदेवांनी केलेले वर्णन आहे. बघा, समाधीचे वर्णन ऐकताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येते. असं सुंदर वर्णन नामदेवांनी आपल्या ग्रंथामध्ये पुढील पिढीसाठी हे लिहून ठेवलेला ठेवा आहे बघा. परंतु संत ज्ञानेश्वरांनी समाधी का बरे घेतली आणि त्या समाधीचं वर्णन आज आपण ऐकणार आहोत. वर्णन ऐकल्यानंतर एक स्वर्गसुखाचा आनंद आपल्याला प्राप्त होईल बघा, असा भास होईल, नक्की होईल. त्यासाठी व्हिडिओ नक्की आपण शेवटच्या क्षणापर्यंत बघा. समाधी साधन संजीवनी नामा. इच्छित कार्य पूर्ण झाल्यावर ज्ञानदेवांना या देहाच्या पलीकडे जावे असे वाटू लागले. ज्ञानेश्वरी लिहून झाल्यावर त्यांनी ब्रह्मविद्येचा सुकाळ केला. भक्तिभावामध्ये डुबणारी पंढरीची वारी त्यांनी पवित्र केली होती. अमृत अनुभव हा त्यांचा ग्रंथ म्हणजे एक ग्रंथाचा राजा समजला जातो. अहो, ते एक तत्वज्ञान आहे. हरिपाठाचे सुंदर असे अभंग लिहून त्यांनी हरिभक्तांसाठी नामस्मरणाचे साधन दिले. भक्तिभावपूर्ण रसाळ अभंग लिहिले. अहो, 700 वर्षानंतर सुद्धा हे जे संत साहित्य आहे पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाचे रत्नभांडार आहे. पसायदान, प्रार्थना, मराठी सारस्वताचा झळळणारा एक कौस्तुभमणी आहे आणि ज्ञानेश्वरी हा तर सुवर्ण कलश आहे. अहो, थेट हृदयाशी संवाद करणारी भाषा, प्रसंग कल्लोळ, भक्तीचा महिमा याद्वारे ज्ञानदेवांनी तत्वज्ञान सोपे करून जनसामान्यांसाठी उलगडून मांडले.
आईच्या वात्सल्याचे, ब्रह्मरसाचे अमृतपान सामान्यातल्या सामान्य माणसाला घडवले. म्हणून तर संत ज्ञानेश्वर माऊलींना माऊली म्हटले जाते. बघा, आपले आयुष्य केवळ समाजासाठीच नव्हे तर अखंड विश्वाच्या कल्याणासाठी समर्पित केलं आणि एवढं केल्यानंतर आता जगण्यासाठी काय उरलं अशी भावना ज्ञानदेवांनी व्यक्त केली. बघा, ह्या समाजकार्यातून वेळीच बाहेर पडलं पाहिजे, अन्यथा मोठेपणाचा मोह होऊन अहंकार वाढेल हा गंभीर विचार त्यांच्या मनामध्ये आला. बघा, आता या जगापासून वेगळे होऊन विश्वात विलीन झाले पाहिजे आणि याच संकल्पनेचा शोध घेण्यासाठी त्यांनी चिंतन केले आणि याच चिंतनातून त्यांनी संजीवनी समाधीचा निर्णय घेतला. संजीवन समाधीचा. अहो, संजीवन समाधी घेण्यासाठी कारणे काही असू शकतात, पण समाधी घेणे ही काही सामान्य घटना नाही. ज्ञानदेव समाधी सोहळ्याला शांतपणे सामोरे गेले, अनंतात विलीन झाले. ज्ञानदेव तुम्हा आम्हांसाठी देव झाले. या देवाचं दर्शन घेण्यासाठी आळंदीत लाखो भक्त दर्शन घेण्यासाठी येतात बघा. आणि संजीवन समाधीचा सोहळा जो घडला आणि हे पुढच्या पिढीला कळवण्यासाठी बघा, प्रत्यक्ष पाहिलेले जे संत आहेत त्यांनी हा समाधी सोहळा संत नामदेवांनी लिहून अध्यात्माची ही शिदोरी सामान्यांच्या हाती पोचवली बघा. नामदेवांनी आणि ज्ञानदेवांनी बघा स्वतःच्या मनाशी केलेला निर्णय जो आहे तो सर्वांप्रथम निवृत्तीनाथांना सांगितला. अहो, असा विजेचा धक्का बसावा तसा निवृत्तीनाथ हादरले. निमंत्रण? अरे ज्ञानदेवा, असं काय विचार करतोय रे बाबा, जरा शुद्धीवर ये. ज्ञानदेव म्हणाले, गुरुनाथ दादा, आजपर्यंत आपण आत्मसात केलेले अध्यात्म समाजाला सांगितले, त्याचा प्रचार केला, संतांच्या मनामध्ये रुजवला, परंतु आपण जे तत्वज्ञान आचरणात जर आणलं नाही तर आपण तत्वज्ञानाशी बेईमान वागलो असं होईल ना रे दादा. म्हणून तर चिरस्वरूपाची संजीवनी समाधी घ्यावी असे मनोमन वाटतंय. ज्ञानदेवा, तुझ्या निर्णयाच्या आड कसं येऊ रे बाबा, असं निवृत्तीनाथ म्हणाले. बघ, पण ज्या संतांचा तू आधार वाटतोस त्यांना पटवून देणं आवश्यक आहे आणि त्यापेक्षा सोपान मुक्ताबाईला समजावून सांगितले पाहिजेस. निवृत्तीनाथांची संमती मिळाल्यानंतर आनंदाने चरणावरती नतमस्तक झाले ज्ञानदेव. आशीर्वाद मागितला निवृत्तीनाथांना. बघा, ज्ञानदेवांना मिठी मारली. सोपान मुक्ताबाईंना ज्ञानदेवांच्या संजीवनी समाधीचा निर्णय सांगताना निवृत्तीनाथांना रडू आले. त्यावेळेला बघा दोघांनी आक्रोश केला, दादा आम्हाला सोडून जाणार असं म्हटल्यावर मुक्ताबाईचा धीर खचला. बघा, कार्तिक वारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे वैद्य एकादशीला निवृत्तीनाथांनी सर्व संत मंडळींना आळंदीत एकत्रित बोलवून ज्ञानदेवाचा हा संकल्प सांगितला. सर्व संत मंडळी हळूहळू येऊ लागले. ज्ञानदेवांनी नामदेवांना हा निर्णय तर आधीच सांगितला होता. नामदेवांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु व्यर्थ. त्यावेळेला बघा नामदेव, गोरोबा, चोखोबा, सावता, सेना, जनाबाई सर्व गावकरी वाळवंटात आले. लाखोंच्या संख्येने संत मंडळी अभंग कीर्तनात दंग झाली होती. ज्ञानदेवांच्या झोपडीभोवतालचे जे वातावरण आहे हरिनामाच्या गजरात भारावून गेलं होतं. अहो, समाधी स्थानाची तयारी 3-4 दिवस आधीच सुरू झाली होती. सिद्धेश्वर मंदिराजवळ असलेल्या पुरातन गुफेमध्ये ज्ञानदेव समाधी घेणार होते. ती जी गुहा आहे आतून स्वच्छ करून घेतली होती. ती भिंताडे शेणामातीने लिपून घेतली होती. समाधीच्या बैठकीची जागा सपाट केली होती. कार्तिक द्वादशीच्या संध्याकाळी ज्ञानेश्वर माऊली संत मंडळीसमोर अखेरचे कीर्तन करणार होते आणि त्यानंतर ते संपूर्ण मौन पाळणार होते. त्यांच्या अखेरचे शब्द ऐकण्यासाठी वारकऱ्यांचा मेळा वाळवंटात लोटला होता. ज्ञानेश्वरांनी कीर्तनाला सुरुवात केली. संत जनहो, मी आपला निरोप घेण्यासाठी बोलणार आहे. आता मी शिवस्वरूपात विलीन झालो आहे. आपल्या पुढे मी नाममात्र उरलो आहे. मीच फक्त व मीच देव होऊन बसलो आहे. आता मी निघावं म्हणतो. आपल्या आशीर्वादाने आम्हा चिरशांती, शुद्ध स्वरूपातील आनंद निरंतर मिळत राहील. आपणा सर्वांना माझा अखेरचा नमस्कार. एवढं बोलून ज्ञानदेव उठून आपल्या झोपडीकडे निघून गेले. संत ज्ञानदेवांनी संत निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वर माऊलींना अत्यंत आनंद वाटावा म्हणून इंद्रायणीच्या वाळवंटात विठोबाचा जागर घातला, पंढरीच्या पांडुरंगाचा. अहो, ज्ञानदेवांच्या गजरामध्ये द्वादशीची रात्र घालवली आणि बघा, कार्तिक वैद्य त्रयोदशीला ज्ञानदेवांनी आणि सगळ्या भावंडांनी इंद्रायणीमध्ये पवित्र स्नान केले. ज्ञानदेव कोणाशी बोलत नव्हते. ज्ञानदेव सकाळी समाधीस्थान पाहण्यासाठी गेले. त्यांनी आत जाऊन सगळ्या गोष्टी नजरेखाली घातल्या. ज्ञानदेवांचे आसन, तुळशी, बेल, दुर्वा, फुले अंथरून सिद्ध केलं होतं. समाधीस्थळावरती वारकऱ्यांची भजने, टाळ, मृदुंग गजर चालला होता. समाधीस्थळाकडे निघताना संत जनाबाईंनी पंचारतीने ओवाळून त्यांना मांड्याचा एक घास भरवला. अनेक स्त्रियांनी ओवाळले आणि नंतर बघा मुक्ताबाईने गंध अक्षदा लावल्या. मांड्यांचे अखेरचे 2 घास भरवले. पंचारतीने ओवाळले. ज्ञानदेवांनी मुक्ताबाईच्या पाठीवरून अखेरचा प्रेमाचा हात फिरवला. सोपान काकांना तर स्वतःला सावरणं कठीण झालं. जमलेल्या लोकांनी ज्ञानदेवांच्या नामाचा जय जयकार केला. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठ्ठल नामाचा गजर चालू होता. ज्ञानदेव समाधीस्थळाकडे चालू लागले. त्यांच्या एका बाजूला निवृत्तीनाथ आणि दुसऱ्या बाजूला Sant Namdev चालत होते. वाटेत लोक ज्ञानदेवांच्या पाया पडत होते. अखेर ज्ञानदेव समाधीपाशी आले. त्यावेळेला बघा सच्चिदानंद बाबांनी ज्ञानदेवांची मनोभावे पूजा केली आणि ज्ञानदेवांनी समाधीस्थानाला 3 प्रदक्षिणा घातल्या. अजान वृक्षाला प्रेमाने कुरवाळले. संतांनी चरणाला स्पर्श केला आणि लोकांची बघा ज्ञानदेवांच्या पायाला हात लावण्यासाठी झुंबड उडाली. त्यावेळी निवृत्तीनाथांनी प्रार्थना केली. ज्ञानदेवांनी जनतेला शेवटचा नमस्कार केला. निवृत्तीनाथांनी नामदेवांनी ज्ञानदेवांना हात धरून समाधीस्थळामध्ये प्रवेश केला. बसण्यासाठी शुभ्र वस्त्र अंथरलं होतं. तुळशी, बेल याची शय्या तयार होती आणि ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरीची पहिली प्रत त्यांच्या समोर ठेवली आणि निवृत्तीनाथांना ज्ञानदेवांना आसनावरती हळूच बसवले. नामदेवांनी पंढरीच्या पांडुरंगाचा बुक्का लावला.
ज्ञानदेवांनी पसायदान घातलं आणि डोळे मिटून हात जोडले आणि दीर्घ श्वास ओम असं उच्चारलं. निवृत्तीनाथांनी हुंदके देत पांडुरंगाचा बुक्का लावला. ज्ञानदेवांनी पद्मासन घातलं आणि डोळे मिटून हात जोडले आणि दीर्घ श्वास ओम असे उच्चारले. निवृत्तीनाथांनी हुंदके देत जड अंतःकरणाने समाधीस्थळाला शिळा लावली. द्वार कायमचे बंद झालं. निवृत्ती, सोपान, मुक्ताई यांनी हंबरडा फोडला. कार्तिकी वैद्य त्रयोदशीला हा ज्ञान सूर्य मावळला. तर अशा अखंड सृष्टीचे हे माऊली आपले ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी आपल्याला उपयोगी पडेल बघा. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर एक स्वर्गसुखाचा आनंद आपल्याला मिळतो. ते हरिपाठ वाचल्यानंतर देवापर्यंत पोचावं कसं ही आपल्याला एक ताकद मिळते, ऊर्जा मिळते. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत अशीच मिळत राहणार, यात शंका नाही. आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीला आपण भेट द्या, आळंदीला नतमस्तक व्हा त्या ठिकाणी. अहो, आजही आपण ज्ञानेश्वर माऊलींची आणि पंढरीच्या पांडुरंगाची जर मनापासून भक्ती केली तर माऊलींच्या समाधीला कान लावला ना तर आतून माऊलींचा आवाज येतो बघा. पण जो खरा भक्त असेल त्यालाच. तर अजूनही सांगायचे म्हटले तर ज्ञानेश्वरी माऊलींनी समाधी घेतल्यानंतर Sant Namdev भेटून आले आणि Sant Eknath सुद्धा भेटून आले. समाधी घेतल्यानंतर एवढी ताकद त्यांच्या भक्तीची होती, म्हणून तर माऊलींच्या समाधीला संजीवनी समाधी म्हटले जाते. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत माऊली त्या ठिकाणी आहेत हे निश्चित आहे. समाधी आहे फक्त. तर असं हे समक्ष पाहिलेलं संतांनी केलेलं वर्णन आहे संजीवनी समाधीचे. हे वर्णन आपल्याला आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा देते. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, तुम्ही कुठल्या स्थानातून, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून हे व्हिडिओ पाहतात त्याचे नाव तुम्ही कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.